अ, आज आपण मंडणगड जनजागृती मूकमोर्चासाठी आपण इथे आज सगळे जमलेलो आहोत आणि आता पूर्ण हा मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाळेपासून चालू होऊन ते आत्ता आपण तहसील ऑफिसपर्यंत आलेलो आहे. यामध्ये आता तहसीलदारांना निवेदन द्यायचे आहे. मंडणगडमध्ये अशी जी भयानक घटना जी घडते त्याचा निषेध म्हणून हा मोर्चा आहे आणि ह्या निषेधार्थ मोर्चामध्ये मंडणगडचा प्रत्येक नागरिक, मग तो लहान असो वा मोठा असो, तो प्रत्येक आमच्यासोबत आहे, तो प्रत्येक जण आमच्यासोबत आहे आणि या सगळ्यांच्या सपोर्टमुळेच आजचा हा मोर्चा, निषेधाचा मोर्चा आज हा आपण मंडणगडमध्ये घेतला आहे.
तहसीलदारांना काही निवेदन देणार आहात?
आपण तहसीलदारांना साहेब निवेदन असं देणार आहोत की ह्या घटना ज्या अशा घडतात त्या झाल्या नाही पाहिजेत आणि जी गोष्ट मागच्या आठवड्यामध्ये जी घडलेली आहे, दोन वर्षाच्या मुलीवरती जी अत्याचार होऊन बलात्कार अशी एफ आय आर पण जी दाखल आहे मंडणगड पोलीस स्टेशनमध्ये, तर त्याचाही निषेध आणि त्या हरामखोराला फाशी ही मिळालीच पाहिजे ही पूर्ण मंडणगडच्या नागरिकांची मागणी आहे आणि ती मागणी पूर्ण व्हावी म्हणून आम्ही आज तहसीलदार साहेबांकडे पत्र निवेदन देण्यासाठी आलेलो आहे.